महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर आणि अधिकृतरित्या पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात पक्षाचं पहिलं राष्ट्रीय महाधिवेशन कोल्हापुरात पार पडलं. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात झालेल्या या महाधिवेशनात अनेक राजकीय विषयांवरती चर्चा करण्यात आली, त्याचबरोबर काही महत्त्वपूर्ण ठराव सुद्धा मंजूर करण्यात आले. सगळ्यात पहिला ठराव प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागच्या 10 वर्षाच्या सुवर्ण काळातील कामगिरीबाबत त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. दुसऱ्या ठरावामध्ये देशाचे सहकार मंत्री अमित शहा यांनी सहकार क्षेत्रात केलेल्या अमूल्य कामगिरीबद्दल सुद्धा त्या ठिकाणी अभिनंदन प्रस्ताव मांडण्यात आला. त्याचसोबत कलम 370 हटवण्याबाबत जो निर्णय घेण्यात आला याबाबत सुद्धा त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिसऱ्या ठरावात राम मंदिर या ठिकाणी प्रभू रामचंद्राची जी प्राणप्रतिष्ठा झाली, जे की खरं तर बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं, ते पूर्ण केल्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदनाचा प्रस्ताव ठेवण्यात आला, जो सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आला आणि त्याचा अभिनंदन ठराव पारित झाला. आणि त्याचबरोबर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिशन 48चा नारा देत या ठिकाणी महाराष्ट्रातून एकूण 48 जागांपैकी 48 जागा निवडून आणण्याची शपथ या ठिकाणी शिवसैनिकांनी घेतली. इतकंच नाही तर ह्याच कोल्हापुरातून बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या प्रत्येक लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडत होते. अंबा मातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी प्रचाराचं रणशिंग फुंकलं जायचं. तोच कित्ता कुठेतरी मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा गिरवताना दिसत आहेत आणि म्हणून याचमुळे त्यांनी याच कोल्हापुरातून शिवसेनेचं पहिलं राष्ट्रीय महाधिवेशन घेण्याचं ठरवलं. खरं तर 2014 साली काँग्रेसचा गड मानल्या जाणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातून 10 पैकी 6 आमदार शिवसेनेने निवडून आणलेले होते, परंतु 2019ला शिवसेनेला पुन्हा एकदा फटका बसला. आता येणाऱ्या 2024च्या निवडणुकीसाठी शिवसेनेची पुन्हा एकदा ताकद या ठिकाणी वाढावी, त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर जी मागणी होऊ घातलेली आहे त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात बहुतांश मराठा समाज आहे, त्यांना कुठेतरी रीच आउट करण्यासाठी या ठिकाणी कोल्हापूर हे शहर राष्ट्रीय महाधिवेशनासाठी निवडण्यात आलेलं आहे. आज मुख्यमंत्री eknath shinde यांनी निवडणुकीच्या प्रचाराचा नारळच नाही फोडला तर येत्या काळात त्यांना कशा पद्धतीचं काम अपेक्षित आहे याबद्दल सुद्धा भाष्य केलं आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा uddhav thackeray यांना टीकेचं धनी व्हावं लागलं.
uddhav thackeray यांच्यावरती भाष्य करत असताना त्यांना अत्यंत स्वार्थी नेता आणि सत्तेसाठी त्यांनी पक्ष संपवला अशी जहरी टीका मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली. आणि त्याचबरोबर येणाऱ्या 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणासाठी कायदा करून मराठा आरक्षण देण्याचा प्रण सुद्धा त्यांनी याच महाअधिवेशनात व्यक्त केला. कॅमेरा पर्सन वैभव कनगुटकर सोबत मी ऋत्विक भालेकर, कोल्हापूर, Mumbai Tak.